श्री हनुमान चालीसा मराठी अर्थासहित आपण आता बघूया. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, बरनऊ रघुबर बिमल जसु जो दायकु फलचारी. म्हणजे श्री गुरु महाराजांच्या चरणकमलांच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीराचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारी फल, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारे आहे. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहे हरहु कलेश विकार. अर्थ, हे पवन कुमार, मी आपलं सुमिरन करतो. माझं शरीर आणि बुद्धी निर्बल असल्याचं आपण तर जाणतच असतात. मला शारीरिक बल, सद्बुद्धी आणि ज्ञान देऊन माझे दुःख आणि दोषांचे नाश करावे. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर. अर्थ, श्री हनुमानजी, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण अथाह आहे. हे कपीश्वर, आपली जय असो. तिन्ही लोक, स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनीपुत्र पवनसुत नामा. अर्थ, हे पवनसुत अंजनी नंदना, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणी नाही. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. अर्थ, हे महावीर बजरंगबली, आपणात विशेष पराक्रम आहे. आपण अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहे. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. अर्थ, आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात ब्रज और ध्वजा विराजे, कांदे मुंज जनेऊ साजे. अर्थ, आपल्या हातात ब्रज आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जनेऊची शोभा आहे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. अर्थ, शंकराचे अवतार हे केशरी नंदन, आपल्या पराक्रम आणि महान यशाची संसारात संसारभरात वंदना होते. विद्यावान गुणी अति चातुर, रामकाज करिबेको आतुर. अर्थ, आपण प्र प्रकांड विद्येचे ज्ञाता आहात आहात गुणवान आणि अत्यंत कार्यकुशल होऊन श्रीरामाचे काम करण्यास उत्सुक आहात. प्रभुचरित्र सुनिबेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. अर्थ, आपण श्रीराम चरित्र ऐकण्यात रस घेता. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. अर्थ, आपण लहानसा रूप रूप धारण करून सीतेला दाखवले आणि भयावह रूप घेऊन लंकेला दहन केले. भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. अर्थ, आपण विक्राळ रूप घेऊन राक्षसांचे वध केले आणि श्रीरामचंद्रांच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय सजीवन लखन जियाये, श्री रघुवीर हरषी उर लाये. अर्थ.
आपण संजीवन बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण आपण संजीवन बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले, याने आनंद हो आनंदी होऊन श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. रघुपती की रघुपती कीन्ही बहुत बडाई, तुम मम प्रिय भरतहि समभाई. अर्थ, श्रीरामचंद्रांनी आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरतसारख्या भावाप्रमाणे आहात. असं कही श्रीपती कंठ लगावे. सहस बदन सहस वदन तुम्हारो जस गावे, असं कही श्रीपती कंठ लगावे. अर्थ, श्रीरामाने आपल्याला ते म्हणत हृदयाशी लावले की तुमचं यश हजार मुखांनी गा गाजवण्यासारखे आहे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद साहित अहिसा. अर्थ, श्री सनक, श्री सनातन, श्री सन सनंदन, श्री सनतकुमार आदी मुनी, ब्रह्मा आणि देवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जमकुबेर दिग्पाल जहाते, कवी कोविद कही सके कहाते. अर्थ, यमराज, कुबेर, इतर सर्व सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कोणीही आपल्या यशाचे पूर्णतः वर्णन करू शकत नाही. तुम उपकार सुग्रीवहि कीना, राम मिलाय राजपद दीना. अर्थ, आपण श्रीरामाशी सुग्रीवाची भेट करून उपकार केले, ज्यामुळे ते राजा झाले. तुम्हारो मंत्र बिभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. अर्थ, आपल्या उपदेशाचे बिभीषणाने पालन केले, ज्याने ते लंकेचे राजा झाले, हेही सर्व जगाला माहीत आहे. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. अर्थ, सूर्य अति दूर इतक्या अंतरावर आहे की तेथे पोचण्यास हजार युग लागतात. अशा दोन हजार योजनांच्या अंतरावर स्थित सूर्याला आपण एक गोड फळ म्हणून घेऊन गेला. प्रभू मुद्रिका मेली मुख माही, जलधी लांघी गए अचरज नाही. अर्थ, आपण श्रीरामांची श्रीरामचंद्रांची अंगठी मुखात ठेवून समुद्र पार केले, यात आश्चर्य करण्यासारखं नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. अर्थ, संसारात जितकेही अवघड काम आहे तरी ते आपल्या कृपेने सोपं होऊन जातं. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. श्री रामचंद्रांचे दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. आपल्याला प्रसन्न केल्याशिवाय राम कृपा कृपा दुर्लभ आहे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. अर्थ, आपल्या शरणी येणारा प्रत्येक भक्त आनंद प्राप्त करेल आणि आपण रक्षा करणारे असल्यावर भीती राहत नाही. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. अर्थ, आपल्याशिवाय आपला वेग कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या गर्जनेने तिन्ही लोक थरथर कापतात. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. अर्थ, जेथे महावीर हनुमानाचे नाव जात तेथे भूतपिशाच जवळ देखील फिरकत नाही. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. अर्थ, वीर हनुमान आपला निरंजन तप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. संकट ते हनुमान छुडावे, मनक्रम वचन ध्यान जो लावे. अर्थ, हे हनुमान, विचार, कर्म आणि बोलण्यात ज्याचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटापासून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. अर्थ, तपस्वी राजा श्री रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. अर्थ, ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फलप्राप्ती होते ज्यांची मर्यादा सांगता येऊ शकत नाही. चारो जुग परताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा. अर्थ, चारी युगांमध्ये सतयुग, त्रेता, द्वापार आणि कलियुग आपलं यश पस कलियुगात आपलं यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती सर्वत्र प्रकाशमान आहे. साधू संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अर्थ, हे श्रीरामाचे लाडके, आपण सज्जनांची रक्षा करतात आणि दुष्टांचा विनाश करता. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता. अर्थ, आपल्याला देव जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे ज्याने आपण को कोणालाही आठ सिद्धी आणि नऊ निधी देऊ शकतात. अणिमा, ज्यात साधक कोणालाही दिसत नाही आणि अवघड ते अवघड पदार्थात प्रवेश करतो. महिमा, ज्यात योगी स्वतःला खूप मोठं बनवतो. गरिमा, ज्यात साधक स्वतःला वजन वजनदार बनवू शकतो. लघिमा, ज्यात साधक हवं तितकं हलका होऊ शकतो. प्राप्ती, ज्यात इच्छित पदार्थाची प्राप्ती होते. प्र प्रकाम्य, ज्याने इच्छेनुसार पृथ्वीत सामावून ज्या ज्याने इच्छेनुसार पृथ्वीत सा सामावू शकतात, आकाशात उडू शकतात अशी विद्या प्राप्त केली. ईशित्व, ज्याने सर्वांवर शासन करण्याचं सामर्थ्य प्राप्त केलं होतं. वशित्व, ज्यात दुसऱ्यांना वश करता येते. राम रसायन तुम तुमरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. अर्थ, आपण निरंतर श्री रघुनाथाच्या शरणात राहतात, त्या ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असाध्य आजारपणाला नाश करण्यासाठी रामनाम औषधी आहे. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुःख बिसरावे. अर्थ, आपलं भजन केल्याने श्रीराम प्राप्त होतात आणि जन्मजन्मांतराचे दुःख दूर होतात. अंतकाल रघुबरपुर जाई, जहा जन्म हरिभक्त कहाई. अर्थ, आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जेथे जन्म मात्र हरिभक्ताच्या रूपात मिळतो. और देवता चित न धरई, हनुमान से सेई सर्व सुख करई. अर्थ, हे हनुमान, आपला आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवांची गरज भासत नाही. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. अर्थ, हे वीरा हनुमान, आपण स्मरण.
केल्याने सर्व संकट आणि विघ्न नाहीसे होतात. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. अर्थ, हे स्वामी हनुमाना, आपली जय असो, जय असो, जय असो. आपली माझ्यावर कृपालू श्री गुरु समान कृपा असावी. जो सतबार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख होई. अर्थ, शंभर वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळेल आणि परमानंद मिळेल. जो यह पढे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. अर्थ, भगवान शंकर साक्षी आहे की याचे पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील, निश्चितच यश प्राप्ती होईल. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा. अर्थ, हे नाथ हनुमाना, तुलसीदास सदा श्रीरामाचे दास आहेत, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय वसहु सुरभूप. अर्थ, हे संकटमोचन पवन कुमार, आपण आनंद मंगल स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह माझ्या हृदयात राहावे, हीच माझी इच्छा आहे.